आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराजची आज हे त्यांनी नुसता डोक्यावर हात फिरवला तरी हत्तीचं बळ येत आहे. आता तर ते म्हणतात आम्ही तुमच्या सोबत आहेत, मग तर आम्ही कोणाला भेटच नाहीत. आता आरक्षण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला घेतल्याशिवाय माघार नाही महाराज साहेब. महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हे आमचा महाराष्ट्राला शब्द आहे. आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतो, विशेष अधिवेशन बोलून या समितीचा प्रथम अहवाल घ्या, हिला राज्याचा दर्जा द्या. 2001च्या कायद्यानुसार त्या नियमाला अधीन राहून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या. नोंदी ज्या आधार म्हणून कायदा पारित करण्यासाठी पाहिजे ते तुम्हाला मिळालेले आहे. आपण जास्तीच्या बहाणे न सांगता महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा कायदा पारित करावा. आर्धवट आरक्षण आम्ही घेणार नाही, ते पुन्हा एकदा सांगतो. नोंदी आयुक्तांना दिलं तर तुम्हीच तुमच्या हातानं अर्ध्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर अन्याय करताय, तुम्ही भेद निर्माण केलाय असा संदेश जाईल. आमची पहिल्यापासूनची मागणी, निजामकालीन दस्तावेज शोधा आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या. कारण आम्ही रक्तमासाचे नातलग पण आहेत आणि भाऊ भाऊ पण आहेत आणि व्यवसायाच्या आधारावर सगळ्याला आरक्षण दिलेलं आहे. तसंच आम्हालाही देण्यात यावं. आमच्या एका भावाला विदर्भातल्या व्यवसाय शेती असल्या कारणानं दिले, माळी बांधवांचा व्यवसाय शेती असल्या कारणानं दिले. अशा 17 ते 18 जाती अशा आहेत की व्यवसायावर आधारित जाती निर्माण करून त्यांना आरक्षण दिले. आमचा व्यवसाय शेती आहे, आम्हाला सुद्धा सरसकट मराठ्यांना द्या. अर्धवट जर दिलं तर ते तुम्हाला जड जाईल, हे मात्र मी ठामपणे सांगतो. आणि आज आमच्या पाठीवरून हात फिरवण्यासाठी महाराज साहेब आले, त्यामुळे आमच्याकडे शब्द नाही आहेत. आता काय बोलावं, महाराज साहेब स्वतः येऊन त्यांनी या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहिले, त्या जनतेच्या पाठीशी उभा राहिले. सरकारनं यातील गांभीर्य आता ओळखून घ्यावं की महाराज साहेब सुद्धा जनतेसाठी पाठिंबा देण्यासाठी आणि जनतेसाठी आणि जनतेचा अन्याय बंद होण्यासाठी बाहेर निघाले. याचा गांभीर्यानं अर्थ सरकारनं समजून घेऊन आरक्षण द्यावं. नसता आम्ही आरक्षण तुम्ही लवकर नाही दिलं तर आम्ही सुद्धा सज्ज आहेत, त्याची सरकारने काळजी करायची नाही. धन्यवाद.